आज आपण बनवणार आहोत एवढे दिवसात रेसिपीची व्हिडिओ. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरची वडी. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आणि ते आपण इथं बघून घेऊ. ही आपण घेतलेली आहे एक जोडी कोथिंबीर, मस्त स्वच्छ दोन पाण्याने धुवले आणि कापून घेतले मस्त बारीक बारीक, जसे आपल्याला पाहिजे तशी. यो आहे आपले चावलाचा पीठ, चण्याचा पीठ, लिंबू, यो आपला आगरी मसाला, काश्मीरी मसाला, गरम मसाला, धनाजिरा पावडर, हळद, मीठ आणि हिंग. आणि यो आहे आपला भुजलेला नारळ, भुजलेला कांदा, कोथिंबीर, मिरची, अद्रक आणि लसूण. हे सगळ्याची पेस्ट आहे. ही पेस्ट आपण वाटून घेतलेली आहे आणि आपण याच्यात जरासा टाकणार आहोत तेल. तर चला आपण याची रेसिपी कशी आहे ते बघून घेऊ. तर बघा आता कोथिंबीर आपण ह्यो जो वाटण वाटलेला कांदा, खोबरा, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्यो जो वाटले तो आपण याच्यात टाकून घेऊ. फक्त कांदा आणि खोबरा आपल्याला भुजून घ्यायचा आहे मस्त. आता आपण टाकू याच्यात हिंग. आता टाकू आपण काश्मीरी मसाला, आपला आगरी मसाला, धनाजिरा पावडर, हळद, गरम मसाला आणि मीठ. हे जे सगळे आपण मसाले काढले ते सगळे मसाला आपण टाकून घेऊ. तर आता याच्यात आपण लिंबू पिळून घेऊ. आता आपण याच्यात टाकू तेल. तेल टाकल्याशिवाय आपली कोथिंबीरची वडी शिजत नाही, म्हणून आपल्याला तेल टाकायला लागतं. आता आपण याला घेऊ मस्त मिक्स करून. आता याच्यात आपण टाकू चावलाचा पीठ आणि मस्त मिक्स करून घेऊ. तर आपण आता याच्यात टाकून घेऊ बेसन, चण्याचा पीठ. आपण चावलाचं पीठ याच्यासाठी टाकले का जरा आपल्या वड्या आहेत त्या कुरकुरीत होतील. आता आपण बेसन टाकले मस्त. आता बेसन पण आपण मिक्स करून घेऊ. तुम्हाला याच्यात जर तीळ टाकायचं असतील किंवा खसखस टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता. आता मस्त आपण मिक्स करून घेऊ. तर बघा अजून आपण याच्यात थोडासा पीठ टाकलेला आहे, जरा कमी वाटला म्हणून. आता याच्यात आपण पाणी पण टाकून घेऊ थोडासा आणि परत मस्त मिक्स करून घेऊ.
तर बघा आपला आता यो वडीचं पीठ तयार झालेलं आहे कोथिंबीर वडीचा. आता याला आपण स्टीम करायला ठेवणार आहोत, म्हणजे उमवायला ठेवणार आहोत दहा ते पंधरा मिनिटं. आता आपण जाळीला लावून घेऊ तेल आणि तेल सगळं पसरवून घेऊ, सगळीकडे लावून घ्यायचं तेल. हे बघा आता असंही आपल्याला नोल करायचा. तुम्हाला जर पसरट टाकायचं असेल तर तुम्ही पसरट पण टाकू शकता वड्या कापासाठी. यो आपण जसं आपलं पातोऱ्यांचा नोल असतं तसं नोल बनवले आपण, म्हणजे याच्या आपण गोल गोल वड्या कापू शकतो. तर बघा चला आता यो दुसरा पण एक नोल करून घेऊ, आपले दोन नोल होतील. बघा मस्त खायला लागतात भारी. मस्त हे आपलं दोन नोल झालेला एके वडीचं. तर आता याला आपण स्टीम करायला ठेवू दहा ते पंधरा मिनिटं, म्हणजे उमवायला ठेवू. आता आपण हे जे नोल बनवले ते ठेवू स्टीम द्यायला, वाफवायला. ह्याच्यावर आपण झाकण पण देऊन ठेवू आणि दहा ते पंधरा मिनिटं आपण शिजवून घेऊ. चला आता आपला पेना झालेला असेल, पंधरा मिनिटं झाली. हा झाले मस्त. बोट लावून बघायचा चिकट लागते का, तर नाही लागत आहे चिकट. मस्त झाले, वास तर आत्ताच भारी सुटले. असं चम्मच वगैरे पण टाकून बघायचं, जर चिकटलं चम्मच किंवा सुरी टाकून असं जर पीठ चिकटला त्याला तर मग आपलं शिजलेला नसतं, मग जरा वेळ अजून ठेवायचं असतं. तर आपल्याला नाही चिकटला, मस्त आपले झालेले आहेत नोल स्टीम करून. तर आता चला आपली ही रेसिपी झालेली आहे तयार. आपलं नोल शिजल्यान, थंड पण झाले, एकदम सुकं सुकं झालेलं ना. बाबूनी तशीच खावायला सुरुवात केले. बाबू नको ना, हे बघा मस्त सुका सुका. योग्य खा खा खा. तर बघा आता आपण नोल घेतला एक, आता आपण कापून घेणार आहोत. किती मस्त वड्या कापतान बघा, वाव मस्त. आता तुम्हाला या कशा शालो फ्राय करायचे असतील तर शालो फ्राय पण करू शकता, डीप फ्राय करायचं डीप फ्राय पण करू शकता. भारी. मी तर अशीच घेतलंय, उकडलेलीच खायला, स्टीम केलेली, भारी लागते टेस्ट मस्त.